ह्या मुलीला अडकवून ठेवला यांनी.
आएगा नहीं हो, वो आएगा नहीं.
अरे ती निघणार कशी आता? काय ग, काय गो बाय, निघल कशी ती आता?
धर धर धर,
अडकून ठेवलास ती का?
उ- उठ गो आता.
काय रे, हयच राहता?
नाही, आमची बाजूबाजूची घर आहोत. ह्या इथं त्याचा घर, ह्या माझा घर.
नाव काय ग तुझं?
मीरा.
मीरा.
मीरा वीरा.
वीरा वीरा.
वीरा.
आणि ह्याचा नेहा, ह्याचा सोयब, ह्याचा स्वरा, ह्याचा पांढरा.
मालवण डेपोतून बस पकडून आम्ही देवबागला येऊन पोहोचलो. होमस्टेवर पोहोचून फ्रेश होऊन समोरच दिसणाऱ्या देवबाग संगम बीचवर गेलो.
संध्याकाळची वेळ झालेली आहे, नुकताच सनसेट झाला आहे. आम्ही आलो आहोत देवबाग संगम पॉईंटवरती, जिथे देवबागचा समुद्रकिनारा आणि कर्ली नदी ह्या दोघांचा संगम होतो. त्या पॉईंटवर आम्ही चाललो आहोत. माझ्या मागे बघू शकता, हा आहे तो संगम पॉईंट, ही आहे कर्ली नदी आणि तो आहे आपला अरबी समुद्र.
आम्ही मालवणमध्ये आलोय ऑफ सीझनला आणि ऑफ सीझन असला तरीसुद्धा इथे बोटिंग चालू आहे आणि अ, खूपच अ, स्वच्छ असा समुद्र किनारा आहे इकडे. खूप येऊन मस्त वाटतंय मला. अजिबात कुठल्याही प्रकारची जास्त गर्दी नाही आहे, म्हणजे नाहीच आहे गर्दी. आम्हीच आहोत आणि इथे बोटिंग जे करणारे आहेत ते आहेत.
खूप मस्त वाटतंय आजची ही संध्याकाळ. हे अशा संगम पॉइंटवरती बघा कसं संगम दिसतंय इथे, मस्त वाटतंय.
आणि आणि खूप सारे होमस्टेज आहेत तिथे. प्रत्येकाची अशी नारळाची बाग आहे प्रत्येक होमस्टेची. त्याच्या मा त्या नारळाच्या बागेतच तुम्हाला जेवण सर्व केलं जातं. बांगडा थाळी असेल, सुरमई थाळी, पापलेट थाळी, अशा पद्धतीचं कोकणी भोजन तुम्हाला इथे दिलं जातं. आणि प्रत्येक नारळाच्या बागेमध्ये त्यांचे झोके टांगलेले आहेत, छोटे छोटे हॅमक आहेत, खुर्च्या ठेवलेल्या आहेत, आराम खुर्च्या वगैरे ठेवलेल्या आहेत. तिथून स्वच्छ तुम्हाला अरबी समुद्र दिसतो. हा देवबाग संगम पॉईंट सगळ्या बाजूने दिसतो. त्यामुळे मालवण साईडला आलात तर देवबाग चुकवू नका. वॉटर स्पोर्ट्सही इथे चालतात. वॉटर स्पोर्ट्ससोबतच बोटिंगही इथे चालते. त्या बोटिंगमध्ये आपल्याला इथले दहा पॉईंट बघायला मिळतात. उद्या आम्ही ती बोटिंग करणार आहोत. त्या बोटिंगचाही व्हिडिओ आम्ही आमच्या व्लॉगमध्ये टाकणार आहोत. तो व्हिडिओ देखील नक्की बघा. ह्या मुलीला अडकून ठेवलं यांनी.
आएगा नहीं हो, वो आएगा नहीं.
अरे ती निघणार कशी आता? काय ग काय गो बाय, निघल कशी ती आता?
धर धर धर,
अडकून ठेवलंस ती का?
उ- उठ गो आता.
थांब थांब थांब.
नको. लगाओ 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 उसको लगाओ, उसको लगाओ, वो आएगी नहीं अब. लगाओ इसको, इसको माटी लगाओ, इसको माटी लगाओ.
हे हिंदी का बोलतात मला कळत नाही. अगं मालवणी बोल, हिंदी काय बोलते?
कोकण आम्ही. एक तरी दगड लागेल बाकी तुम्ही मेला.
तू तू मेरा आम्ही नाही मारत.
काय रे, हयच राहता?
ना, आमची बाजूबाजूची घर ह्या इथं त्याचा घर, ह्या माझा घर आणि माझा शाळा नाही, अ, कृष्ण मंदिर.
हम्म. आणि शाळा हयच असा? शाळा नाही. हा हा. नाव काय ग तुझं?
वीरा.
मीरा.
वीरा वीरा.
वीरा वीरा.
वीरा.
आणि ह्याचा नेहा, ह्याचा सोयम, ह्याचा स्वरा, ह्याचा पांढरा.
अरे वा धावन, इथे खूप मोठा जोक झाला. ऐकला तुम्ही? हा मुलगा काय बोलला?
ह्याचा नील, ह्याचा भावी आणि मी पूर्व.
हा बरं.
तुका आता युट्यूबवरच टाकतंय, मोबाईल मध्ये दिसशील आता तू.
आता पूर्वाच्या धोंडे कसले गो येड्यासारखी. माझी पाळी आहे. माझी पाळी आहे, माझी.
धोंडा लागता तुका, पडता तुझ्या पायावर.
मालवणी बोलण्याचा प्रयत्न. काय बोलते? धोंडा लागला तुका? लागतंय तुका? काय बोलते?
हो, तेच काहीतरी सेम.
सुंदर असा हा देवबाग संगम बीच.
गो हाय गो.
इकडे पुढे बघू शकता हा अरबी समुद्र. ही आहे आपली कर्ली नदी.
फोटो काढायचा एक लाईन.
इकडे जाळी वळण्याची कामं पण सुरू आहेत लोकांची.
पूर्व ये, पूर्व ये.
हा बस बस, चप्पल काढ ना.
देवबागच्या किनाऱ्यावर राहणाऱ्या मुलांसोबत मुलांसोबत धमाल मस्ती करून झाल्यानंतर आम्ही आता पुन्हा चाललो आहे आमच्या होमस्टेकडे. इथे एक छोटं मंदिर आहे. गोल्डन सँड, अक्षरशः सोनेरी रंगाची वाळू आहे या बीचची. इथे एक होडी लावलेली आहे.
देवबागमध्ये आमचा जो स्टे आहे तो आहे गणगौर हॉटेलमध्ये आणि ते आम्ही शाकाहारी थाळी का काकांना ऑर्डर करायला सांगितली होती, तर ते आलेलं आहे आपलं जेवण.
अतिशय चविष्ट आणि रुचकर जेवण बनवलेलं आहे काकांनी. आणि जेवणामध्ये व्हेज थाळीमध्ये त्यांनी आपल्याला दिले आहे चवळीची भाजी, बटाट्याची भाजी, डाळ, पापड, मस्त गरम गरम चपात्या दिल्या आहेत, लोणचं, मीठ आणि गरम गरम भात देणार आहेत ते.
राईस येतोय. देवबागला आम्ही जिथे राहिलोय ते म्हणजे गणगौरी निवास. तर असा काहीसा इथला एरिया आहे, खूप प्रशस्त एरिया आहे इथला, बघू शकता तुम्ही मागे. असा काहीसा हा लॉन एरिया आहे. होमस्टेच्या समोरच नारळाच्या सुपारीच्या बागा आहेत आणि ही आहे आमची रूम, रूम नंबर एकशे चार ही अलॉट केली आम्हाला त्यांनी. हा असा प्रशस्त लॉन एरिया आहे. पूर्ण कोकणाच्या वाईब्स आपल्याला इथे बघायला मिळतात. इथे बघू शकता सेपरेट आपल्यासाठी किचन आहे. जेव्हा मोठ्या ग्रुपने आपण ट्रॅव्हल करतो तेव्हा आपल्याला खूप साऱ्या क्वांटिटीमध्ये जेवणाची गरज असते, तर आपण इथे स्वतः इथे चिकन, मासे वगैरे आणून इथे स्वतःच्या हाताने देखील कुक करू शकतो. ती फॅसिलिटी देखील इथे उपलब्ध आहे. बऱ्यापैकी मोठं किचन आहे हे. इथे फ्रीज आहे, गॅस आहे, सिलेंडर आहे. स्वयंपाक बनवायला लागणाऱ्या गोष्टी, डाळी, तांदूळ, मीठ, मसाला, तेल सर्व अवेलेबल आहे इथे. अशा प्रकारे मोठं किचन आहे.
हे जे बीच रिसॉर्ट आहे ते पूर्णपणे होमस्टे सारखं आहे. आजूबाजूला त्यांची घरं आहेत, राहतात ते लोक स्वतः इथे. आणि ही जागा खूप खूप मोठी आहे. पूर्ण वरच्या मजल्यापर्यंत त्यांनी बांधकाम केलेलं आहे. आणि इथे येऊन तुम्ही बसू शकता मस्त. आम्ही तर रात्रभर पण सुद्धा इथे बसलेलो आहे, इकडचा एरिया बघत, गाड्या, इथून लालपरीचा प्रवास सुद्धा आम्हाला इथनं बघायला मिळतो.
कोकण ज्या गोष्टीसाठी प्रसिद्ध त्यातली एक प्रसिद्ध गोष्ट ती म्हणजे लालपरी, म्हणजे आपले एस टी महामंडळ. त्या एस टी महामंडळाची बस इथनं जात असते, तिला आम्ही इथे बसून बघत असतो. मगाशी म्हटल्याप्रमाणे कोकणाच्या फुल ऑन वाईब्स इथे तुम्हाला अनुभवायला मिळतील. आलात देवबागला आलात तर नक्की व्हिजिट करा गणगौरी होमस्टेला.
आणि इथे चोवीस तास तुम्हाला वायफायची सुविधा आहे, त्याच्यामुळे नेटवर्कसुद्धा इथे स्ट्रॉंग आहे वायफायचा. तुम्ही इथे जरी तुम्हाला वर्क फ्रॉम होम करायचं असेल, काम करायचं असेल, कॉल करायचा असेल तर तुम्ही इथे करू शकता.
ही एक रूम आहे.
तर अशा पद्धतीची प्रशस्त रूम आपल्याला या होमस्टेमध्ये मिळेल. हे इथे बाथरूम आहे, अतिशय स्वच्छ आणि टापटीप अशी सुविधा आहे होमस्टेमध्ये मिळते आपल्याला, गणगौरी होमस्टे. तुम्हाला जर हो बुकिंग हवी असेल तर खाली डिस्क्रि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनच्या खाली नंबर देतोय, तुम्हाला जर बुकिंग हवी असेल. इथे विंडो आहे, असा बेड आहे, प्रशस्त अशी रूम, वॉशरूम. त्याप्रमाणे तुमची जर मोठी फॅमिली असेल, तीन ते चार लोकांसाठी ही एक रूम आहे. ही पण प्रशस्त रूम आहे, मजबूत बेड आहे, इकडे वॉशरूम आहे. तुमच्या बजेटनुसार आणि तुमच्या आवडीनुसार, तुमचा जर मोठा ग्रुप असेल, लहान ग्रुप असेल, कसाही ग्रुप असेल, त्याची मॅनेजमेंट इथे उत्तमरित्या होऊ शकते. वरती फॅन आहे बघा, इथे ए सी तुम्हाला लावून देण्यात येईल. सुंदर सुंदर ब्लँकेट्स, सगळ्या ॲक्सेसरीज पण फार सुंदर आहेत इथे. आणि समोर बघाल तर समोरच बीच देखील आहे.
शंभर मीटरवर आहे.
शंभर मीटर हार्डली अंतर असेल फक्त याचं. अशा नारळाच्या बागेतून रस्ता जातो. इथे चिल करू शकता तुम्ही, जाऊन समुद्र पाहू शकता. एक बाल्कनी अटॅच रूम देखील इकडे आहे उपलब्ध. हे इथे बाथरूम आहे आणि बाल्कनी हवी असल्यास सुंदर अशा बाल्कनीची सोय करण्यात आलेली आहे बघा इथून. इथून पण समुद्र दिसतोय बघा मित्रांनो, या बाल्कनीतून पण समुद्र दिसतो. गणगौरी होमस्टेच्या टॉप फ्लोअरवरती आपण आलेलो आहोत आणि इथे देखील एक रूम आहे बघा. सुंदर पडदे, ए सीची व्यवस्था आहे, असे बेड आहे, किंग साईज बेड आहे हा. इकडे वॉशरूम आहे आणि तुम्ही स्वच्छता बघू शकता मित्रांनो, प्रत्येक फ्लोअरवरती कुठेच अजिबात कचरा वगैरे तुम्हाला दिसणार नाही. अतिशय स्वच्छतेची काळजी घेतली गेलेली आहे इथे. इकडे मागे दुसरी रूम आहे, ही पण सेम आहे. मोठा बेड, चांगले कर्टन्स, ए सी, फॅन आणि वॉशरूम. तुमच्या सोयीनुसार तुम्हाला कुठे राहायचं असेल तिथे राहून तुम्ही एन्जॉय करू शकता, बुकिंग करू शकता. काकांचा नंबर व्हिडिओ खाली दिलेलाच आहे मी, नक्की कॉन्टॅक्ट करा काकांना. धन्यवाद काका सगळी माहिती दिल्याबद्दल.
हां.